नाही कुणाच्या बापाचा. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचा. सेवा, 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 सेवा.
मी हेमराज नेवारे, आदिवासी गोंडगोवारी संयुक्त कृती समिती, संविधानिक संयुक्त कृती समिती याचे सहसंयोजक. या ठिकाणी जो आजचा हा घेराव झालेला आहे, जे आमचं 18/12/2020चा जो निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचं, त्या अनुषंगानं आम्ही नागपूर या ठिकाणी संविधान चौकामध्ये आमरण उपोषण 17 दिवस केलं होतं आणि त्या दरम्यान 5 फेब्रुवारी 2024 रोजी संविधान चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि त्यानंतर रास्ता रोको आंदोलन केलं आमची त्यामुळे शासनानं आमची दखल घेतली. दखल घेतल्यानंतर शासनानं 6 मार्च म्हणजे 10 फेब्रुवारी 2024ला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एक आमची बैठक घेतली संघटनेच्या संपूर्ण संयोजकाची, कृती समितीची, आणि त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की एक समिती नेमण्यात येईल आणि ती समिती 6 मार्च 2024 रोजी सेवानिवृत्त न्यायाधीश के.एल. वडणे यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली आणि त्या समितीला 6 महिन्याची मुदत देण्यात आली होती आणि ती मुदत 6 सप्टेंबर म्हणजे आज संपली. आणि आमचं असं म्हणणं होतं की बा या मुदतीच्या आतमध्ये या गोंडगोवारी जमातीचा जो अभ्यास करायचा होता त्यांना, की जो 24 एप्रिल 1985 या GRमध्ये जी चुकीची माहिती नमूद करण्यात आली होती सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध, आणि ही चुकीची माहिती आमची दुरुस्त करण्यात यावी याकरिता ही अभ्यास समिती वडणे यांच्या नेतृत्वाखाली न्यायमूर्ती वडणे सेवानिवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली होती आणि म्हणून आमचा जो अहवाल आहे ह्या 6 महिन्याच्या मुदतीमध्ये द्यायला हवं होतं, परंतु शासनानं ते अहवाल दिलं नाही आणि त्यानंतर अहवाल दिल्यानंतर लगेच आम्हाला अध्यादेश हवा होता, इम्प्लिमेंट झालं पाहिजे आणि तात्काळ आम्हाला दुरुस्ती हवी आहे आणि जेणेकरून आमच्या संपूर्ण गोंडगोवारी समाजाला अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी होती. परंतु शासनानं ते केलं नाही. उलट शासनानं काय केलं, आजच्या तारखेमध्ये 6 सप्टेंबर 2024ला त्यांनी मुदतवाढ दिली. आमचं म्हणणं होतं या संदर्भातच आम्ही 4 तारखेला 2 दिवसापूर्वी ठिय्या आंदोलन केलं, त्या ठिय्या आंदोलनाची दखल घेऊन शासनानं तात्काळ अहवाल द्यायला पाहिजे होते त्या समितीचं, ते न करता शासनानं उलट हा 2 महिन्याची मुदतवाढ दिली आणि म्हणूनच हा आक्रोश या ठिकाणी करण्यात आला आहे की हा जो GR आहे 2 महिन्याचा मुदतवाढीचा हा रद्द करण्यात यावं.
वडणे समितीने आजच्या काढलेला मुदतवाढीच्या GR याला आमचा पूर्ण विरोध आहे आणि याचा आम्ही आज निषेध करत आहोत. आणि इथे प्रत्येक लोकप्रतिनिधी विधानसभा क्षेत्राचे घटनेनं त्यांना निवडून दिलेलं आहे आणि आमच्या मूलभूत घटनात्मक अधिकारासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वोच्च न्यायालयाने आमच्या घटनात्मक अधिकारावरती शिक्कामोर्तब केलेला आहे आणि ते अधिकार आमचे जर लोकप्रतिनिधी जनप्रतिनिधींनी या ठिकाणी दखल घेऊन कारवाई शासनाला बाध्य करावा आणि शासनाने आमच्या मागण्या मान्य करावा, आमचे मूलभूत अधिकार अनुसूचित जमातीचे आदिवासी गोंडवारी समाजाला प्रदान करावे, यासाठी मी या ठिकाणी हा आमचा जनसमुदाय आक्रोशित झालेला आहे आणि जमला आहोत आणि त्यामुळे आजच्या निघालेल्या GRचा आम्ही निषेध करीत आहोत.
मी गुरुदेवजी राऊत, तालुका अर्जुनी मोरगाव संघटनेचा अध्यक्ष आहे आणि आज आमदार साहेब चंद्रपुरे साहेब यांच्या घराला वेढा घालून, घेराव घालून आजच्या आमच्या विरुद्ध निघालेल्या GRचा विरोध करण्यासाठी इथं निषेध करत आहोत आणि या GRची होळी पण जाळत आहोत, याच्यासाठी आम्ही घेराव घातलेला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं.
जो GR आहे तो रद्द करण्यात यावं आणि तात्काळ काय करण्यात यावं, इम्प्लिमेंट करण्यात यावं, GRमध्ये दुरुस्ती करण्यात यावी. असं जर केलं नाही तर आम्ही उग्र आंदोलन आम्ही ठिकठिकाणी जिल्ह्यामध्ये करणार आणि संविधान चौक नागपूर या ठिकाणी सुद्धा करणार आहोत. आम्ही थांबणार नाही आहोत.
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.